चिंचोली गोहे यांनी आर्थिक स्वरूपामध्ये आपल्याला जी मदत केली त्यांचा सुद्धा आपण आभार व्यक्त करू. त्यासोबत रमेशजी ठोंबरे आणि महेंद्रजी पाटील, महेंद्र लक्ष्मी पाटील यांनी आपल्याला पहिल्या दिवसासाठी जी पाणी व्यवस्था केली त्यांचं सुद्धा आपण मनापासून आभार व्यक्त करूयात. त्यासोबत विक्रांत आरो यांनी आपल्याला जे पाणी प्रोव्हाइड केलं यासाठी सुद्धा त्यांचा आपण मनापासून मनपूर्वक या संपूर्ण एकता चषकामध्ये आभार व्यक्त करूयात, कारण की हा शेवटचा क्षण आभार व्यक्त करायचा क्षण आहे. त्यासोबत आपले जे ऑफिशियल पंच आहेत त्यांचा सुद्धा इथे सन्मान केला जाईल, कारण की पंचांना सुद्धा थोड्या वेळात जायचंय, बहुतेक त्यांना दुसरी ड्युटी असेल आज सकाळी. बरेच दूरवरून पंच आपल्याकडे येतात. त्याजवळ आजचा पंचांचा जर आपण कारभार पाहिला तर कोणत्याही ठिकाणी पंचांची भूमिका आपल्याला गैर वाटली नाही, कारण की जे पंच आहेत ते पंच नावाजलेले पंच आहेत, बऱ्याच ठिकाणी टुर्नामेंटचा अनुभव आहे आणि अशा प्रकारे पंच प्रत्येक ठिकाणी असावेत ही आमची स्वतःची अशी वैयक्तिक इच्छा आहे.
मॅन ऑफ the match घे पहिले, नंतर सगळ्यांचं स्वागत कर.
हॅलो, तर नक्कीच आपल्यासोबत मागील 4 दिवसामध्ये जे पंच आपल्यासोबत जोडले गेले त्यामध्ये त्यांचा आपण इथे सन्मान करूयात, कारण की पंचांची भूमिका ही खूप महत्वाची होती. पंच आपल्याला पाहिलं तर क्रिकेटच्या मैदानामध्ये देवाच्या जागेवर असतात, त्यांचा इथे सन्मान करूयात आपण. आपण विनंती करूयात, सर्वांना विनंती असेल की आपण थोडी जागा द्यायची.
मयूर पाटील यांना विनंती करूयात की आपण पंचांचा इथं सन्मान करायचा आहे. सर्वप्रथम अक्षयजी जाधव सरांना विनंती करतो की आपला इथं सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. अक्षयजी जाधव सरांना विनंती असेल की आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पंच अक्षय जाधव सर. त्यासोबत विनंती करतो नंदकुमार पाटील सरांना की आपला या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आपण कलवा पेन येथील पंच आहेत नंदकुमारजी पाटील सर यांचा इथे सन्मान केला जातोय. मयूरजी पाटील सर यांना आपण विनंती करूयात की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे नंदकुमार पाटील साहेबांचा. त्यासोबत पुढील सन्मान आपण करण्यासाठी उमेश पाटील यांना विनंती करूया की पुढील सन्मान आपण प्रीतमजी पाटील सरांचा करायचा आहे. कलवा पेन येथील प्रीतमजी पाटील सर यांचा इथं पुढचा सन्मान होईल. त्यासोबत अक्षयजी जाधव सर, त्यासोबत संजयजी भोईर या दोन्ही सरांना विनंती करतो की आपण याचा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. खूप चांगलं योगदान आपल्या मार्फत या एकता चषकामध्ये लाभलं. संतोष पाटील सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे. संतोषजी पाटील साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे पुढील पंचांचा. चला, या फायनल मॅचचा प्लेअर ऑफ the match खेळाडू कोण ठरलाय नक्कीच थोड्याच वेळात तुम्हाला सांगतो. हॅलो,
रितेश.
हॅलो, सो फायनलच्या मॅचचा प्लेअर ऑफ the मॅचचा किताब जातोय ज्या ज्या खेळाडूने फायनलच्या मॅचमध्ये खूप चांगली अशी गोलंदाजी केली. प्रवीणजी पाटील सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे त्या खेळाडूचा. फायनल मॅचचा player of the match Ritesh, ज्याने गोलंदाजीमध्ये खूप चांगली गोलंदाजी केली. रितेश यायचंय. 9 धावा खर्च करत 2 विकेट सुद्धा मिळवल्या. रितेश ठरतोय फायनल मॅचचा प्लेअर ऑफ the match खेळाडू. भोकरपाडा संघाचा हा पाहिला तर मॅच विनर खेळाडू ठरलाय. भोकरपाडा संघाला या एकता चषकामध्ये विजयी करण्यामध्ये या खेळाडूचा मोलाचा वाटा आहे आणि या खेळाडूला जातोय तो प्लेअर ऑफ the मॅचचा किताब.
आहेत, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यासोबत उमेशजी पाटील साहेब, त्यासोबत पाहिलं तर सूर्यकांतजी पाटील साहेब, त्यासोबत पाहिलं तर संतोषदादा पाटील.
जबाबदाऱ्या एकत्रितपणे पेलल्या असे आमचे समालोचक सहकारी मित्र, एक उत्कृष्ट निवेदक आकाशजी देशमुख यांचा सन्मान या व्यासपीठावर केला.
थोड्या वेळात फोटोशूट सुद्धा होणार आहे आणि दरम्यानच्या वेळेमध्ये मी आकाश देशमुख ही टुर्नामेंट अतिशय चांगल्या रीतीने संपन्न झाली हे घोषित करतो. आणि या टुर्नामेंटमध्ये जर का आमच्याकडून समालोचन कक्षामध्ये कोणची जर का उणीव राहिली असेल तर नक्कीच आम्हाला माफ करावे. नेक्स्ट टाइम नक्कीच आम्ही ती उणीव भरून काढू आणि तुम्ही दिलेलं संपूर्ण जेवढं प्रेम आहे ते प्रेम याचा आम्ही अतिशय ऋणी राहू. आणि ही टुर्नामेंट समाप्त झाल्याचं मी इथे घोषणा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यासोबत पाहिलं तर जर नजर चुकीने या संपूर्ण आयोजन कमिटीकडून कोणाचं जर नाव राहिलं असेल, कोणाचा सन्मान राहिला असेल तर नक्कीच मोठ्या मनाने तुम्ही त्यांना मनात जागा द्या आणि त्याचबरोबर ही टुर्नामेंट सक्सेसफुल जाण्याचा मंडप डीजे मंडपवाल्याचा एक सन्मान राहिलाय, युट्यूबचा सन्मान राहिलाय. डीजे मंडपवाल्याला विनंती असेल की आपण या व्यासपीठावर आपला सन्मान घेण्यासाठी, मंडप डीजेला विनंती असेल आपण या व्यासपीठावर आपला शुभ सन्मान इथे केला जातो, या शुभ सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. शुभ सन्मान केला जातोय तर मयूर पाटील यांना विनंती करतो की आपला शुभ हस्ते आपण इथे सन्मान करायचा आहे. त्याने सुंदर असं काम केलं, चांगली अशी गाणी वाजवली, त्याचबरोबर चांगला असा आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला, त्याचा सन्मान केला जातोय. त्यासोबत आपल्या अजिंक्य पवार यांच्या संपूर्ण टीमला विनंती करतो की आपला सुद्धा शुभ सन्मान केला जातोय, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. KTC लाईव्हची टीम या संपूर्ण खालापूर तालुका, रायगड जिल्ह्यामध्ये पोहोचतीये, karjat तालुक्यामध्ये पोहोचली, त्याचा इथे सन्मान केला जातोय. मयूर पाटील यांना विनंती करतो की आपण KTC लाईव्हचे अजिंक्य पवार यांच्या या प्रतिनिधीचा सन्मान करायचा आहे. जर का कोणाचं नजर चुकीने नाव राहिलं असेल तर नक्कीच मोठ्या मनाने आम्हाला माफ करा आणि एकता चषक 2025चं माध्यम इथं संपलंय मी घोषित करतो. पुन्हा भेटूयात पुढच्या वर्षी या चिंचवली गावच्या या सणामध्ये, या चिंचवली गावच्या संपूर्ण या ग्रामस्थांच्या या मेळाव्यामध्ये पुन्हा पुढच्या वर्षी भेटूयात. दरम्यानच्या वेळेमध्ये मी आकाश देशमुख तुमची रजा.